तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता दहावी ची जी घटक चाचणी क्रमांक एक होणार आहे, तर त्या घटक चाचणी क्रमांक एक साठी आपण विषय आहे इतिहास व राज्यशास्त्र. इतिहास व राज्यशास्त्राची एकूण वीस गुणांची सराव प्रश्नपत्रिका आपण तयार केलेली आहे. तर ही सराव प्रश्नपत्रिका जी वीस गुणांची आहे, तर या प्रश्नपत्रिकेची जर तुम्ही तयारी केली तर तुमच्या घटक चाचणी क्रमांक एक परीक्षेमध्ये या स्वरूपातले प्रश्न तुम्हाला तुमच्या परीक्षेमध्ये दिसतील. म्हणजे हे प्रश्न आणि यासारखे पुस्तकातले किंवा इतर कुठल्या ह्याच्यातले अशा प्रकारचे जर प्रश्न तयार केले तर नक्कीच तुम्हाला त्याचा घटक चाचणी एकच्या सरावासाठी उपयोग होईल. तर ही सराव प्रश्नपत्रिका म्हणून याचा उपयोग करा, जेणेकरून तुम्हाला त्याचा परीक्षेमध्ये नक्की फायदा होईल. प्रश्न क्रमांक एक अ, कंसात दिलेल्या पर्यायापैकी योग्य पर्याय निवडून वाक्य पूर्ण करा. सातारा जिल्ह्यातील डॉट डॉट हे पश्चिम घाट हा घाटा घाट रांगांमधील ठिकाण युनेस्कोच्या जागतिक नैसर्गिक वारसाच्या यादीत समाविष्ट आहे. बालघाट डोंगर, मेळघाट, मसाईचे पठार, कास पठार. तर योग्य पर्याय त्यातला निवडायचा. त्यानंतर दुसरा आहे आर्किओलॉजी ऑफ नॉलेज हा ग्रंथ कुणी लिहिला? Karl Marx, Michael Foucault, Voltaire, Rene Descartes. तर यातला सुद्धा योग्य पर्याय तुम्ही निवडायचा आहे. त्याच्यानंतर हितोपदेश या संस्कृत ग्रंथाचा डॉट डॉट यांनी जर्मन भाषेत अनुवाद केला. James Mill, Friedrich Max Muller, John Marshall यापैकी नाही. तर या तिन्हीचे सुद्धा तुम्ही काय करायचे आहेत, जे योग्य पर्याय निवडायचे आहेत तर त्याची उत्तरं तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये खाली कमेंट सेक्शनमध्ये सांगायचं. बघूया कोण अचूक उत्तरं सांगतो. त्यानंतर प्रश्न एक ब, पुढीलपैकी चुकीची जोडी दुरुस्त करून पुन्हा लिहा. चुकीची जोडी ओळखायची आणि मग ती दुरुस्त करून पुन्हा लिहायची. Who were the Shudras, वंचितांचा इतिहास, स्त्री स्त्री पुरुष तुलना, स्त्रीवादी इतिहास, the Indian War of Independence अठराशे सत्तावन्न, जेम्स ग्रँट डफ वसाहतवाद. तर यातली चुकीची जोडी कुठली आहे ती ओळखायची याच्यामधली आणि ती चुकीची जोडी दुरुस्त करून खाली लिहायची. आता दुसरं आहे त्याच्यातलं परत चुकीची जोड ओळखामधलं लाल किल्ला उदयपूर, जंतर मंतर जयपूर, बृहदीश्वर मंदिर तंजावर, कॅपिटल कॉम्प्लेक्स चंदीगड. तर यापैकी सुद्धा चुकीची जोडी काय करायची ओळखायची. आता संकल्पचित्र पूर्ण करा. कोणतेही एक म्हटले करताना दोन्ही करा, कारण सराव प्रश्नपत्रिका आहे. इतिहास संशोधनातील सहाय्यभूत होणाऱ्या ज्ञानशाखा, नाणकशास्त्र आणि पुरातत्व हे दोन दिलेले आहेत, बाकीचे चार हे तुम्ही लिहायचे. त्याच्यानंतर भारताचा इतिहास लिहिणारे ब्रिटिश सॉरी ब्रिटिश इतिहासकार, भारताचा इतिहास लिहिणारे ब्रिटिश इतिहासकार कोण होते? त्यातलं एक नाव दिले जेम्स मिल, बाकीचे तुम्ही लिहायचे चार. त्याच्यानंतर प्रश्न दोन ब, टिपा लिहा. कोणतेही एक म्हटलं दोन्ही पण करा. उपयोजित इतिहास, द्वंद्ववाद. तर यापैकी एखादं तुम्हाला तुमच्या चाचणीमध्ये नक्की दिसेल. हा, उपयोजित इतिहास किंवा द्वंद्ववाद. पुढील पुढील विधाने सकारण स्पष्ट करा, म्हणजे कारण द्यायचं त्याचं, स्पष्टीकरण द्यायचं.
करताना दोन्ही करा. वॉल्टेअर यांना आधुनिक इतिहास लेखनाचा जनक असं म्हणतात, त्याचं कारण काय? बखर हा ऐतिहासिक साहित्यातला एक महत्त्वाचा प्रकार आहे. तसं का बखर हा का ऐतिहासिक साहित्यातला महत्त्वाचा प्रकार आहे, तर ते तिथं तुम्ही लिहायचं आहे. त्याच्यानंतर प्रश्न चार, पुढील प्रश्नांची सविस्तर उत्तरे लिहा, फक्त एक म्हटलं, पण करताना दोन्हीची तयारी करा. वंचितांच्या इतिहास लेखनातील महात्मा फुले व आंबेडकर यांचं कार्य आहे ते स्पष्ट करा. आधुनिक इतिहास लेखनाच्या पद्धतीची वैशिष्ट्ये लिहा. दोन्ही तयारी करा. राज्यशास्त्र, आता राज्यशास्त्र विभाग योग्य पर्याय निवडायचा. मतदारसंघ निर्माण करण्याचे काम निवडणूक आयोगाची कुठली समिती करते? निवड समिती, परिसीमन, मतदान का वेळापत्रक समिती, कोण करतं ते तिथं लिहायचं. लोकशाहीचा गाभा म्हणजे प्रौढ पत्रकार, सत्तेचे विकेंद्रीकरण, राखीव जागांचे धोरण का न्यायालयीन निर्णय? लोकशाहीचा गाभा मेन काय, तर याची सुद्धा दोघांची उत्तरं प्रत्येकानं कमेंट सेक्शन मध्ये खाली सांगायचे, काय येतं बघूया अचूक उत्तर. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न क्रमांक सहा आहे. पुढील विधाने चूक की बरोबर ते सकारण स्पष्ट करा, म्हणजे कारण द्यायचे की ते का चुकीची किंवा बरोबर अशी उदाहरणं आहेत, त्याचं कारण स्पष्टीकरण द्यायचं. पहिला आहे, भारतीय लोकशाही जगातील मोठी लोकशाही मानली जाते, हे चूक आहे का बरोबर आहे? करताना दोन्हीची तयारी करा. दुसरा आहे, विशिष्ट प्रसंगी निवडणूक आयोग एखाद्या मतदारसंघात पुन्हा निवडणूक घेतो. पहिल्यांदा हे सांगा चूक आहे का बरोबर आहे आणि त्याचं स्पष्टीकरण द्यायचं. प्रश्न क्रमांक सात, पुढील प्रश्नांची उत्तरं लिहा, कोणतंही एक. हा, करताना दोन्हीची तयारी करा. सामाजिक न्याय प्रस्थापित करणं म्हणजे काय ते स्पष्ट करा आणि निवडणूक आचारसंहिता म्हणजे काय तर ते सुद्धा स्पष्ट करायचं. निवडणूक आचारसंहिता म्हणजे काय, सविस्तर उत्तरं लिहायचे. तर अशा प्रकारे तुमचा इथं इतिहास व राज्यशास्त्राचा मिळून हा जो वीस गुणांचा पेपर आहे, प्रश्नपत्रिका आहे, तर ती इथं पूर्ण होते. पुढील व्हिडिओमध्ये आपण इतर विषयाच्या सुद्धा ज्या प्रश्नपत्रिका आहेत त्या बनवलेल्या आहेत, काही राहिल्या असतील तर त्याची सुद्धा लिंक तुम्हाला येईल यूट्यूब चॅनलवर किंवा तो व्हिडिओ येईल, तुम्ही तो बघू शकता. इतर सर्व प्रश्नपत्रिका बघण्यासाठी खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही इतर विषयाच्या सुद्धा प्रश्नपत्रिका बघू शकता. Okay, thank you.